आता एकदा दत्ता महाडिक यांचा तमाशा हवेलीमधल्या एका गावामध्ये आलेला होता आणि यावेळेस एक वयोवृद्ध व्यक्ती त्या ठिकाणी त्यांना भेटायला आली होती आणि नंतर अण्णांना समजलं की हे आहेत त्यांचे वडील Parvati Mahadik आणि डाळिंब शिंदवणे या भागातून ते आले होते आणि ते तिथंच राहत होते. वडील आले, त्यानंतर मग अण्णांनी त्यांचा योग्य तो मान सन्मान केला, त्यांना कपडे दिली, त्यांना पैसे दिले आणि वडिलांनी मग त्या मुलाला म्हटले, दत्ता महाडिक यांना म्हटले की आता तू घरी चल, घर बघ आपलं वगैरे वगैरे. पण आग्रह धरला, पण तरीही दत्ता महाडिक त्या घरी गेले नाहीत. आणि कसं होतं, त्या जुन्या आठवणी ज्या होत्या ना, की ज्यामध्ये आईचा लहानपणी झालेला छळ, त्याच्यानंतर मग ते चालत चालत पुण्याला गेलेत, पुण्यावरून चालत चालत साताऱ्याला गेलेत, नंतर ते मुंबईला पण गेलेले होते. हा सगळा प्रवास कित्येक दिवस कित्येक महिने चालत राहणं, उपाशी तापाशी राहणं, ह्याच्या त्याच्याकडून मागून खाणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पाहिलेल्या होत्या. म्हणजे यांना घरदार होतं, यांना शेतीवाडी होती, असं असताना सुद्धा अशा पद्धतीने यांच्यावरती वेळ आली होती. अत्यंत गरिबीमध्ये, झोपडीमध्ये ते राहिलेले होते. प्रचंड त्रास, प्रचंड दुःख आणि हे अण्णा विसरलेले नव्हते आणि त्याच्यामुळे त्यांना त्या गावात, त्या घरीच जाऊशी वाटत नव्हतं. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी अण्णा त्या गावी चुकून कधीतरी गेले असतील, नाहीतर ते गेलेच नाहीयेत. पण एवढं मात्र आहे की त्यांनी त्यांच्या वडिलांना प्रचंड मदत केली, काही गरज पडली तर त्यांना त्यांना दिलेलं होतं. तर अशा पद्धतीनं अण्णांचं काम चाललेलं होतं, तमाशा बहरत चाललेला होता. पण या सगळ्यामध्ये जो तमाशा प्रसिद्ध होत होता त्याच्यामध्ये सोन्याचा वाटा होता. यांच्याकडे होते सोन्यासारखे कलाकार, कारण कलाकार होते, सहकारी होते, साथ देणारे होते. आता याच्यामध्ये Fakirbhai Kesanandkar होते आणि Vishnu Chaskar होते, गेनुभाऊ आंबेठाणकर होते, रमेश खुडे होते, जनार्दन वायदंडे होते, त्यानंतर रंगा लाखे होते, शशिकला शुक्रे, अशा पद्धतीचे सोन्यासारखे कलाकार यांच्याकडे होते. आणि शेकडो कलाकार असे होते की ज्यामुळे ही कला बहरत चाललेली होती. आता ह्या कलाकारांवरती सुद्धा आपण भविष्य काळामध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि ज्यांना या कलाकारांबद्दलची काही अधिक माहिती असेल तर त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही मेल वगैरे काही न दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही पाठवू शकता. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण भविष्यकाळात अशाच पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आता आपण बघूया की अण्णांची दिनचर्या कशी होती, दत्ता महाडिक यांचं जगणं कसं होतं, दिनचर्या किंवा ते कसे वागत होते, त्यांना काय आवडत होतं वगैरे वगैरे. आता नात्यानं तर ते अत्यंत प्रेमळ होते, वाग वागायला अत्यंत प्रेमळ होते, पण कडक पण होते. वेळ प्रसंगी त्यांनी सहकलाकारांवरती, मुलांवरती हात पण उचललेले आहेत. पण असं असताना सुद्धा त्यांच्या मनात असं काही राहत नव्हतं, ते काय डूख धरून वागत नव्हते, ते समजावून सांगायचे आणि सगळे त्यांचा सन्मान करायचे आणि ते सुद्धा प्रत्येकाला त्या पद्धतीने वागवत होते.
आता याच्यामध्ये ते प्रचंड धार्मिक होते, म्हणजे धार्मिक वगनाट्य जर असेल, आता तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, गाडगे महाराज, तर यांच्यावरती किंवा देवदेवतांवरचं जर वगनाट्य असेल तर त्या दिवशी त्या फडावरती मांसाहार होत नव्हता, कुणीही व्यसन करायचं नाही अशी कडक सक्त ताकीद दिलेली असायची आणि अत्यंत पवित्र वातावरणामध्ये हे सगळं व्हायचं. आणि ज्यावेळेस असं काय असायचं त्यावेळेस सगळे अण्णांच्या पाया पडून कामाला सुरुवात करायचे. त्यानंतर अण्णा स्वतः प्रचंड धार्मिक होते आणि त्यांच्या गळ्यात रुद्राक्षांची माळा होते आणि देवधर्म वगैरे ते करत होते. आता यांचं तसं पाहिलं तर शिक्षण जास्त काही झालेलं नव्हतं, काय दुसरी तिसरी झालेली असेल, पण अक्षरांची तोंड ओळख होती, गाण्यांना ते चाली लावायचे, ते गायचे आणि नोटेशन शिवाय त्यांनी कधीही पेटी वाजवलेली नाही. आता यांची जर दिनचर्या आपण बघितली तर मुळामध्ये आता तमाशा कलावंत आहे, त्यामुळे त्यांची झोप असून नसल्यासारखी, म्हणजे रात्रभर जागण्याची सवय होते, त्यामुळे घरी जरी आले तरी रात्रीची त्यांना झोप येत नसायची आणि जर समजा त्यांना झोप लागली तरी ते पहाटे लवकर उठण्याचा प्रयत्न करत होते. आता यांच्या जेवण खाण्याबद्दल जर आपण बघितलं तर त्यांना तेलकट पदार्थ ते खात नव्हते. म्हणजे आपण आता एखादा नैवेद्य असतो बघा, त्या नैवेद्य कसं देवाला एखादा नैवेद्य करतो तशा पद्धतीची रोटी वगैरे, म्हणजे ज्वारीची भाकरी, तेवढ्या एवढीच ज्वारीची भाकरी छोटीशी आणि त्याचबरोबर ती फिक्कट मूगडाळ, म्हणजे जास्त तेल नाही किंवा तिखट नाही अशा पद्धतीची मूगडाळ, हा त्यांचा आहार होता, हे त्यांचं जेवण होतं. आणि नंतर मग काय, जर समजा मेथीची भाजी वगैरे असेल तर ती आणि भाकरी, असं त्यांचं अत्यंत कमी, अत्यंत थोडक्यात असं जेवण असायचं. आता अण्णांना दम्याचा त्रास होता, म्हणजे स्टेजवरती जरी ते गेले तरी त्यांना ते दम लागत होता आणि अनेक वेळा असं घडलेलं होतं की ते गाता गाता त्यांना तो त्रास व्हायला लागला होता. नंतर ते पाठीमागे आले, नंतर परत थोडंसं त्यावर उपचार घेतले आणि पुन्हा कामाला सुरुवात केलेली होती. आता अण्णांची जर आवड म्हणाल तर त्यांना फक्त तमाशा, गाणी, अभिनय किंवा वाद्य वाजवणं ही त्यांची आवड होती. अजून एक गोष्ट आपण लक्षात घ्या की अण्णा जे होते ते मेकॅनिकल होते, मेकॅनिक होते. म्हणजे त्यांच्या घरात जर रेडिओ बंद पडला, घड्याळ बंद पडलं, मोटर एखादी बंद पडले तर ते स्वतः ते खोलायचे आणि ते दुरुस्त करायचे, म्हणजे टेक्निकल नॉलेज त्यांना जास्त होतं. तर अशा पद्धतीनं हे अष्ट म्हणजे सर्व गुण संपन्न असे अष्टपैलू कलाकार होते. पण या महान कलाकाराचा शेवट मात्र अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक झालेला होता. तारीख होती अठरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव, पंढरपूर या ठिकाणची कार्तिकी एकादशी आणि या दिवशी अनेक तमाशा त्या पंढरपूरमध्ये दाखल झालेले होते. आता दत्ता महाडिक यांचा सुद्धा तमाशा पंढरपूरमध्ये दाखल झालेला होता आणि तिथं गेल्यानंतर अण्णांची तब्येत बिघडलेली होती, त्यांना जास्त त्रास व्हायला लागलेला होता. त्या त्यावेळेस त्यांची मुलं सुहास, संजय आणि इतर जी मुलं आहेत तर त्यांनी मग ती बरोबरच होती ना त्यांच्या, तर मग त्यांनी सांग डॉक्टरकडे नेलं, त्या पंढरपूरमधल्या डॉक्टरांकडे घेऊन गेले. आता अण्णा जे आहेत ते मते डॉक्टरांकडे जायचे बेल्ह्याच्या आणि तिथं त्यांच्यावर उपचार घ्यायचे आणि फरक पडायचे. पण पंढरपूरच्या डॉक्टरांकडे त्यांना काही म्हणजे फरक पडला नाही आणि त्रास वाढायला लागला.
आता त्याच्यामुळे मग आता या मुलांनी ठरवलं, म्हटलं की अण्णांना आपण गावाकडे पाठवू, डॉक्टरांकडे जातील आणि ते उपचार घेतील. आणि त्यानंतर अठ्ठावीस तारखेला अहमदनगर म्हणजे आताचं अहिल्यानगर, तर या भागामध्ये कणघर या ठिकाणी तमाशाचा प्रयोग होता, तमाशाचा खेळ होता. त्यामुळे मग अठ्ठावीस तारखेला अण्णा डायरेक्ट तुम्ही तिथं या असं यांनी मुलांनी अण्णांना सांगितलं. आणि मग अण्णांनी ते अण्णांची जी गाडी होती त्या गाडीमध्ये ते बसले आणि ते वेल्ह्याच्या दिशेनं निघून गेले. आता इकडं पंढरपूरमध्ये तमाशाचा तंबू ठोकला गेला, पण काय झालं, त्यांना मोक्याची जागा मिळाली नाही आणि त्यामुळे जागा आडबाजूची मिळाली. त्यानंतर दत्ता महाडिक यांची तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे ते आजच्या प्रयोगाला नाहीत ही माहिती बाहेर पसरली आणि त्याच्यामुळे मग तिकीट खिडकी ओस पडली होती, म्हणजे अत्यंत कमी लोक तमाशा बघायला आलेली होते आणि त्याच्यामुळे प्रचंड आर्थिक नुकसान त्यावेळेस त्या तमाशाचं झालेलं होतं. आणि नंतर आता दुसरा दिवस उजाडलाय. त्यानंतर आता अण्णांची मुलं म्हणजे सुहास, संजय, विनोद यांनी मग मॅनेजर बरोबर ती चर्चा केली आणि आता हा जो तंबू आहे तो आपण बैल बाजार या ठिकाणी हलवू असं त्यांनी ठरवलं आणि त्याच्यानंतर तो हलवायला सुरुवात केली. पण रात्री जो प्रयोग झाला होता त्याच्या त्यातनं पैसे काही मिळाले नव्हते, पण जे जवळचे पैसे होते तेच त्यांचे गेलेले होते. आता पंढरपूरमध्ये अशी अवस्था होती आणि आता इकडं अण्णा जे आहेत ते अण्णा वेल्ह्याला आले होते. त्यानंतर म्हणजे त्यांच्या राहत्या घरी गेले आणि फॅमिली डॉक्टर जे आहेत मते यांनी मग त्यांना तपासलं, त्यांना एक गोळ्या औषधं दिली, इंजेक्शन दिले आणि त्यांना सांगितलं की आता तुम्हाला पुण्याला जावं लागेल दवाखान्यात, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पुण्याला जा असं डॉक्टरांनी मते डॉक्टरांनी सांगितलं. आणि अण्णा घरी आलेत आणि त्यानंतर ते झोपले आणि झोपल्यानंतर दुसरा दिवस उजाडला होता. आता तारीख होती वीस नोव्हेंबर. आता वीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव, आता या दिवशी सकाळी सकाळी पुण्याला जायचं होतं. त्यासाठी मग अण्णांना उठवण्यासाठी त्यांची मुलं जी आहेत ती त्यांना उठवायला गेली उठवायला गेली पण अण्णा या जगातनं गेले होते, जगाचा निरोप घेतला होता, त्यांचं निधन झालं होतं. आता ही मृत्यूची बातमी सगळीकडे पसरली आणि वायरलेसवरून मग या लोकांनी पंढरपूरमध्ये ती बातमी कळवलेली आहे. पंढरपूरच्या पोलीस स्टेशनला ही बातमी कळली आणि दुपारी त्या ठिकाणी बैल बाजाराकडे आता यांचा तमाशा तर जाणार होता आणि तिकडं गाड्या वळल्या होत्या, गाड्या निघाल्या होत्या आणि याच वेळेस मग एक पोलीस आले आणि त्या पोलिसांनी गाड्या थांबवल्या आणि थांबवल्यानंतर त्यांनी अण्णांच्या मृत्यूची बातमी दिली आणि क्षणार्धामध्ये सगळीकडे हलकल्लोळ माजलेला होता आणि आपला अन्नदाता आपल्याला सोडून गेला होता. कलाकारांच्या भावनेचा बांध फुटलेला होता आणि दीड दोन तास कोणालाही काही सुचत नव्हतं, फक्त सगळे रडत होते. आणि आता या सगळ्यांना आता गावाकडे जायचं होतं, अंत्यविधीला जायचं होतं, पण जवळचे पैसे संपलेले होते आणि यांच्याकडे जे काही कालच्या प्रयोगाचे प्र पैसे होते ते पैसे यांनी वाटून वगैरे टाकलेले होते. आणि आता त्यांना असं वाटत होतं की आज तमाशा होईल, त्याच्यातनं आपल्याला चार पैसे मिळतील, पण तमाशा काही झाला नाही. ही बातमी समोर आली होती. सगळ्यांचे हातपाय थंड पडले होते, गाड्या उभ्या होत्या.
वेल्ह्याला जायचं होतं, पण हजारो रुपयांचं डिझेल लागणार होतं. आता एवढे पैसे सुद्धा यांच्याकडे नव्हते. आता करायचं काय? आता यावेळेस यांनी संपर्क साधला मुसाभाई इनामदार यांना. तमाशा क्षेत्रामधील एक अत्यंत प्रामाणिक, अत्यंत चांगली व्यक्ती, मोकळ्या मनाची व्यक्ती आणि नावाप्रमाणे इनामदार, इमानदार असणारी व्यक्ती म्हणजे मुसाभाई. आणि सगळ्यांना ते सहकार्य करतात अशा पद्धतीचे मुसाभाई आणि मालतीताई इनामदार यांचे ते पती. तर महाडिकांवरती बाका प्रसंग ओढावलेला आहे ही बातमी त्यांना कळते. त्यांनी मागचा पुढचा कुठलाही विचार केला नाही आणि मुसाभाईंनी त्यांना पैसे दिले. मग यांनी डिझेल भरलं आणि नंतर ही सगळी मंडळी वेल्ह्याला पोहोचलेली आहेत. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मग साधारणपणे रात्री नऊ वाजता हे तिथं पोहोचतात. पोहोचल्या तर समोर आता डेड बॉडी वगैरे पडलेली, रडारड सुरू झालेली होती. आणि यावेळी नारायणगाववरून एक म्हातारी बाई रडत रडत आलेली होती आणि ती दत्ता महाडिकांच्या प्रेतावरती डोकं ठेवून मोठमोठ्याने रडत होती. तिचा लहान भाऊ गेला म्हणून ती अगदी लहान मुलासारखी रडत होती. त्या होत्या तमाशा सम्राज्ञी Vithabai Narayangavkar. दत्ता महाडिक आणि विठाबाई यांचं नातं भावा बहिणीचं होतं आणि ज्यावेळेस हा प्रसंग अत्यंत भावनिक अशा पद्धतीने झालेला होता. आता यावेळेस शेकडो कलाकार जमा झाले होते, मोठमोठे तमाशाचे फडमालक त्या ठिकाणी आले होते, हजारो लोक कला रसिक त्या ठिकाणी जमलेली होते. आणि अंत्ययात्रा रात्री साधारण दहा अकरा वाजता निघाली आणि वेल्ह्यामध्ये अंत्यविधी झाला आणि सुहास महाडिक यांनी त्या ठिकाणी पाणी धरलं आणि हा सोंगाड्या वीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी कायमचं सोडून गेला होता. आणि नंतर आता अण्णांचा दशक्रिया विधी जो आहे तो मंगळूर या ठिकाणी झाला. पण आता दुर्दैव बघा, एका बाजूला दहाव्याचा विधी सुरू होता आणि याच वेळेस मारुतीच्या मंदिरामध्ये सावकारांची मीटिंग बसली होती की दत्ता महाडिकांनी आमच्याकडून एवढं कर्ज घेतलं होतं, एवढे पैसे घेतले होते, हे घेतलं होतं आणि आता ते पैसे आम्हाला पाहिजेत आणि त्याच्यासाठी आता काय करायचं ते सांगा. आता दत्ता महाडिक यांचा मृत्यू जो आहे तो अचानकपणे झालेला होता, सगळ्यांना धक्का बसलेला होता. याच्यामध्ये जे कर्जावाले लोक जे आहेत ते सुद्धा पाठीमागं लागलेले होते आणि या परिवाराला, महाडिक परिवाराला या कर्जावाल्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली होती आणि मग तुमच्या गाड्याच उचलू, तमाशा बंद करू, अशा पद्धतीने दबाव आणायला सुरुवात केली होती. आणि यावेळेस मग यांनी ठरवलं की बाबा हे सगळं म्हणजे ह्या दबावात त्यांनी सांगितलं की म्हटले आम्ही आमच्या जमिनी विकू पण तुमचे सगळे पैसे देऊन टाकून. त्यावेळेस काहीतरी साडेसात एकर जमीन यांच्याकडे होती. आता महाडिक परिवार हा अडचणीमध्ये आलेला आहे आणि त्यांना जमीन विकायची आणि त्यांना सावकारांचं कर्ज फेडायचंय, ही बातमी, ही माहिती लोकांना कळते. लोकांना कळल्यानंतर आता समोरच्याला ज्यावेळेस गरज असते, अडचणीत सापडतात, त्यावेळेस लोक अत्यंत कमी किमतीमध्ये जमिनी मागायला सुरुवात करतात. म्हणजे अति पाडून जमिनी मागायला सुरुवात केली होती आणि अखेर शेवटी सावकारांच्या माध्यमातूनच त्या जमिनीचा व्यवहार झाला आणि कर्ज फेडलं गेलं. पण आता अनेकांना असं वाटत होतं की दत्ता महाडिक यांचा तमाशा संपलेला आहे, पण त्यांची मुलं जिद्दीचे, त्यांनी जिद्द बांधली होती की अण्णांचं नाव कायम झळकत राहिलं पाहिजे. आणि मग त्यांची मुलं कामाला लागली, अनेक दानशूर व्यक्तींचं सहकार्य घेतलं आणि काही कलाकार जे आहेत ते निस्वार्थीपणे कामाला आले होते, कारण अण्णांनी त्यांना प्रचंड मदत केली होती. आणि या सगळ्यांनी मिळून काही महिन्यातच हा तमाशा पुन्हा सुरू केला. दोन हजार साली पुन्हा तमाशा पटावरती आला, रंगभूमीवरती आला, स्टेजवरती आला. Sangeet Samrat दत्ता महाडिक पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ आणि त्या मंडळाचे महाराष्ट्रभर दौरे सुरू झाले होते. तमाशाचे दौरे सुरू होते, तमाशाचे दौरे सुरू राहतील, तमाशाचे दौरे सुरूच राहतील. आता जर समजा तुम्हाला हा तमाशा आपल्या गावामध्ये आणायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याबद्दलची मी माहिती दिलेली आहे, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि आपली तारीख बुक करू शकता. आता मी तुम्हाला जी काही माहिती दिलेली आहे तर ती माहिती संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचं जीवनचरित्र, त्याचबरोबर ती त्यांच्या जीवनावरती आलेल्या बातम्या, त्यानंतर काही व्हिडिओ आले ते व्हिडिओ, त्यानंतर अनेक लेख वगैरे हे आणि या सगळ्यांची माहिती, त्याचबरोबर ती यांचे सुपुत्र आणि ज्येष्ठ कलावंत संजय दत्ता महाडिक यांनी दिलेली सविस्तर माहिती, त्याचबरोबर ती श्री संजय वसंतराव नलावडे धोलवड मुंबई यांनी लिहिलेला एक लेख, त्याचबरोबर ती श्री रामदास किसन तळपे मंदोसी यांनी लिहिलेला लेख, तर या सगळ्यांचे संदर्भ घेऊन ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे ह्या माहितीत जर तुम्हाला काही गोष्टी नवीन ऐकायला मिळाल्या असतील तर त्या ह्या सगळ्यांच्यामध्ये मी माहिती जमा करून ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा प्रयत्न होता आणि जरी माझ्याकडून काही राहिलं असेल तर ती माझी चूक आहे. त्याच्यामुळे जर काय वाटलं की एखादी गोष्ट राहिली किंवा काय, तर तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा, त्यावरती मी अजून माहिती घेऊन ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्याला कलाकारांची माहिती आपल्या लोकांपर्यंत अजून पोहोचवायची, त्यामुळे तुमच्याकडे जर कोणत्या कलाकाराची माहिती असेल तर खाली खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी मेल पण दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही ती माहिती देऊ शकता. तर आत्तापर्यंत तुम्ही एवढं सगळं ऐकून घेतलं त्याबद्दल आता तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि परत एकदा सांगतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीची माहिती येणार आहे आपल्या आगामी व्हिडिओमधून.